पलूस तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीतील लोकांचे जातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी तयार करण्यात आलेल्या जाचक अटी रद्द करण्यात याव्यात, अन्यथा Republican Party of India Athawale गटाच्या वतीने सोमवार दिनांक 11 मार्चपासून तहसील कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण व बेमुदत धरणे आंदोलन करणार असल्याबाबतचे निवेदन रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आरपीआयचे पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष विशालभाऊ तिरमारे, युवक तालुका अध्यक्ष अविराज काळेबाग, कार्याध्यक्ष अमरजीत कांबळे, विधानसभा उपाध्यक्ष शीतल मोरे यांच्यासह शिष्टमंडळाने पलूसचे तहसीलदार दीप्ती रिठे यांच्याकडे दिले. निवेदनात लिहिले आहे की पलूस तालुक्यातील जनतेला गेली 6-7 महिन्यांपासून अनुसूचित जाती जमातीतील लोकांना जातीचा दाखला काढण्यासाठी प्रचंड अडचणी येत आहेत. जातीचा दाखला काढण्यासाठी नायब तहसीलदार यांनी 1950 पूर्वीचा महसुली पुरावा दिल्याशिवाय जातीचा दाखला काढणार नाही असा फतवा काढल्यामुळे अनुसूचित जाती जमातीतील लोकांचे जातीचे दाखले रखडले गेले आहेत. वारंवार तालुक्यातील नागरिक व रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी हे विनंती करून देखील आपण या प्रकाराकडे आपले या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष नाही व घालण्यात आलेली जाचक अट शिथिल करत नाही. त्यामुळे दलित समाजातील लोकांच्या मध्ये आपल्या प्रशासकीय कारभाराबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. अनुसूचित जातीतील अनेक लोक हे मागास असल्यामुळे व भूमिहीन असल्यामुळे त्यांना 1950 पूर्वीचा महसुली पुरावा सादर करणे अशक्य आहे. यापूर्वी आपल्या कार्यालयात दाखले काढत असताना जातीचा दाखला काढणाऱ्यांच्या वंशावळीतील 1950 पूर्वीचा शाळा सोडल्याचा दाखला ग्राह्य धरून जातीचा दाखला काढला जायचा, परंतु नायब तहसीलदार हजर झाल्यापासून त्यांनी नवीन कागदपत्रे वाढवून दलित समाजातील लोकांना शासकीय योजनांपासून व विद्यार्थ्यांना शिक्षणापासून अलिप्त ठेवण्याचा प्रयत्न चालू केला आहे. तरी आपण तात्काळ 1950 पूर्वीचा महसूल पुरावा घेणे बंद करावे व 1950 पूर्वीचा जातीचा दाखला घेऊन तात्काळ जातीचे दाखले वितरित करावे, अन्यथा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक 11 मार्चपासून सकाळी 11 वाजल्यापासून तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलनात करणार असल्याचे निवेदन दिले आहे. यावेळी आरपीआयचे पलूस कडेगाव विधानसभा अध्यक्ष विशालभाऊ तिरमारे, युवक तालुका अध्यक्ष अविराज काळेबाग, कार्याध्यक्ष अमरजीत कांबळे, विधानसभा उपाध्यक्ष शीतल मोरे, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे तालुका अध्यक्ष रवींद्र सनके, युवक पलूस तालुका उपाध्यक्ष यश बाबा आयवले, दैनिक पुढारीचे तालुका प्रतिनिधी तुकाराम धायगुडे, सामाजिक कार्यकर्ते कैलास जाधव, विजय अर्बुने, पंकज गाडे, रोहित तिरमारे यांच्यासह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं पलूसचे तहसीलदार रेट्टे मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की पलूस तालुक्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या दाखल्याच्या संदर्भात ज्या काही अडचणी येतात, इथले जे नायब तहसीलदार आहेत यांनी चुकीच्या पद्धतीनं गेली 6 महिने झालं कारभार चालू केलेला आहे आणि 1950 पूर्वीचा महसुली पुरावा असल्याशिवाय तुम्हाला जातीचं दाखलं दिलं जाणार नाहीत आणि इथनं दाखलं सोडलं जाणार नाहीत, अशा पद्धतीचं कारभार या ठिकाणी चालू केलेला आहे आणि याचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निषेध केलेला आहे. गेले कित्येक वर्ष झालं या तहसील कार्यालयामध्ये 1950 पूर्वीचा दाखला घेऊन दाखलं सोडलं जात होतं, पण या 6 महिन्यात 1950 पूर्वीच्या दाखल्याला केराची टोपली दाखवून महसूल पुरावाच आम्हाला दिला पाहिजे अशा पद्धतीची मागणी इथले तहसीलदार करत आहेत आणि ती मागणी अतिशय चुकीची आहे. कारण दलित समाज हा गेले कित्येक वर्ष वंचित राहिलेला आहे. तो जमिनीपासून वंचित असेल, शिक्षणापासून वंचित असेल, सगळ्याच घटकापासून वंचित आहे आणि हा समाज वंचित राहिल्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळं आता कुठं तो माणसात येत असताना हा पलूस तहसीलदार प्रशासन हे आडमोठेपणाचं धोरण स्वीकारून जातीचं दाखलं थांबवत आहे आणि हे जातीचं दाखले थांबवत असल्यामुळं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सोमवार दिनांक 11 पासून आम्ही तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण धरणे आंदोलन करत आहोत आणि 1950 पूर्वीचा महसूल पुरावा जो घेत आहेत तो महसूल पुरावा घेणं थांबवावं आणि 1950 पूर्वीचा वंशावळीप्रमाणे शाळा सोडल्याचा दाखला घेऊन त्यांनी जातीचा दाखला आम्हाला वितरित करावा अशा पद्धतीची मागणी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने केलेली आहे. या 8 दिवसात त्यांनी मागणी आमची मान्य करावी, अन्यथा सोमवारपासून रिपब्लिकन पक्षाच्या आंदोलनास या प्रशासनानं सामोरं जावं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.